आणि शासनाला याची भीती आहे की बा तिथं गर्दी होऊ नये म्हणून त्यांनी ट्रॅक्टरवाल्यांना जे सूचना काढल्या 149 कलम खाली की बा कोणी ट्रॅक्टर त्यांना याला देऊ नये, मुंबईला जाण्याला देऊ नये, रॅलीसाठी देऊ नये, त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, असं प्रत्येक गावातील ट्रॅक्टरला ज्या नोटीस काढताय, हे सरकार घाबरलेलं आहे म्हणून हे नोटीस काढताय.
नोटीस पाठवू लागले ते नोटीस.
आणि जर समजा मराठ्यांनी ठरवलं की ट्रॅक्टर रॅली न्यायची असेल तर ते नेणारच, पण जोपर्यंत जरांगे पाटलाचा आदेश येत नाही तोपर्यंत कोणताही आम्ही त्यांच्या शब्दाच्या पलीकडे जाणार नाही. नाही, त्यांना भीती आहे त्याच्यामुळे हे जमावबंदीचे आदेश देतात आणि हे त्यांची फार घोडचूक करतायत, याचे परिणाम त्यांना भोगावे लागते. नाही, जनगणना झाली पाहिजे. जनगणना झाली तर तेव्हाच कोणाची लोकसंख्या किती आहे, कोणता समाज किती संख्येत आहे हे कळेल आणि त्यानुसार त्यांना त्यांचं 50% आरक्षण मिळालं पाहिजे. आणि ज्यावेळेस 50% आरक्षण मिळेल त्यावेळेस ते कुठेही जाऊ द्या, ते टिकणारं आरक्षण राहील. आतापर्यंत तसं झालंच नाही, त्याच्यामुळे इथून पुढेही होणार नाही. हां, जनगणनेचे आणि जाती तेढ निर्माण होण्याचा काही प्रश्नच येत नाही, कारण जनगणनेचा आणि जाती तेढ निर्माण होण्याचं काही कारण नाही. कारण जनगणना ही भारताच्या संविधानातलं हे सत्य आहे की शासन हे मराठा समाजाला हवेवरती आणि वेळ काढूपणा करत आहे, हे आमच्या सर्व मराठी समाजाचं मत आहे. आरक्षण हे गरिबी हटवायचं म्हणजे बाकीच्या लोकांना आरक्षण हे गरिबी हटवण्याकरता दिलेलं आहे का?
कार्यक्रम नाही
ते जर तसं असेल तर मग त्यात काही शंका नाही, पण आरक्षण हे आम्हाला शिक्षणाकरता आणि नोकरीत मिळालं पाहिजे.
आपल्याला आरक्षण 2 किलो तांदूळ आणि 2 किलो गव्हासाठी लागत नाही, तर शैक्षणिक याच्यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे.
2 किलो गव्हाकरता किंवा 1 लिटर तेलाकरता नाही पाहिजे, आम्हाला शैक्षणिक करता नोकरी करता पाहिजे. आज आपण प्रत्येक ठिकाणी मुलाखती असेल, नोकरीच्या संदर्भात चर्चा असेल, तिथं 90% विद्यार्थी घरी येतो आणि 50% लागतो. नांदेडला जी घटना झाली, ज्या हॉस्पिटलमध्ये 50% डॉक्टर झाले आणि 90% घरी बसले, त्याचं कारणही ते होऊ शकतं. कारण असुशिक्षितपणा हा उद्याच्या नुकसानीला बळी पडू शकतो.
म्हणजे तुमचं असं म्हणणं जात आहे,
नाही, हा OBC नेत्यांचे जे षडयंत्र चालू आहे, त्यांना काय वाटतं की बा यांना जर आरक्षण मिळालं तर आमचं OBC राजकारणातलं आरक्षण हिसकावलं जाईल म्हणून ते पळत आहे. आणि त्यांना खरोखर जास्तीचं आरक्षण मिळालेलं आहे हे स्पष्ट होतं आहे म्हणून ते नाही.
जरांगे पाटील म्हणतात आणि आरक्षण देऊ शकतील का?
आता मुख्यमंत्री साहेबांचं तर त्या दिवशी त्यांनी विराट सभेला जे दसरा मेळावा झाला त्यांनी आपलं भाषण सोडून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेच्या पादस्पर्श करून शपथ घेतली आणि त्यांनी आरक्षण देण्याचं कबूल केलं. पण ही बाकीचे जे लोक आहे, जे OBC नेते, हे त्यांना आरक्षण देऊ देत नाही असं आमचं मत.
कारण ते हवेवरती ठेवून त्यांचं राजकारण त्यांना.
त्यांची इच्छा आहे की बा यांना OBC आरक्षण मिळावं, पण ही बाकीची मंडळी त्यांना देऊ देत नाही. हे त्याच्यावर आरक्षणाचा अ शब्दसुद्धा बोलायला तयार नाही.
तर काय सांग
त्याचं कारण आपल्याला सांगता येणार नाही ते का गेले नाही काय नाही, पण ज्यांना ती गरज आहे.
नाही, मग कुठंतरी जातापर्यंत जे मनोज जरांगे पाटील म्हणतात.
खरी गरज ही मराठी आरक्षणची खरी गरज ही गरजवंत मराठ्यांना आहे. ज्यांचं मुलं शिक्षित नाही, ते करोडपती लोक आहे, त्यांनी कमवून बसलेले, त्यांना आरक्षणची गरज नाही. त्याच्यामुळे ते कुठे मार्केटला यायला तयार नाही, कुठे सभा घ्यायला तयार नाही.
अजित पवारांना विचारणार,
जर इथं आम जनतेतला माणूस जर एवढी पब्लिक जमा करू शकतो, एखादा विधानसभा अध्यक्ष असेल, सदस्य असेल, लोकसभा सदस्य असेल, त्यांना जर उद्रेक केला तर त्याच्या मागं अख्खे जिल्हे पळू शकतात. ही जनतेची ताकद आहे. पण या लोकांची हिंमत नाही आहे आरक्षणाविषयी बोलायची. त्यांना वाटतं आपलं पद जातं काय, त्यामुळे ते बोलायला तयार नाही.
अजित पवार
कारण त्यांच्याकडं पैसा अमाप आहे. जे लोक पदावर बसलेले आहे, संविधानाच्या पदावर, त्यांनी अमाप काळा पैसा कमवलेला आहे आणि काळा पैसा त्यांच्याकडे एवढा आहे की ते त्याचा टॅक्स भरू भरू म्हणजे त्यांना टॅक्स भरायलाही वेळ नाही आहे, इतका त्यांच्याकडे अमाप पैसा आहे. त्यांच्यामुळे त्यांना आरक्षणाची गरज नाही, त्याच्यामुळे ते नाही म्हणणार आहे. पण खरी गरज ही आमच्यासारख्या गरजवंत मराठ्यांना आहे, ते आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे.
आता सरकारने जो अल्टिमेटम दिलेला होता, आता त्याच्या आतमध्ये, त्या वेळेच्या आतमध्ये जर आरक्षण हे जाहीर नाही केलं तर आदेश पाटलाचा आहे. मला जास्त काही एवढं बोलता येत नाही, पण सगळे सकल मराठा समाज हा मुंबईला आपली ठेचा, कांदा आणि भाकर घेऊन जाणार. आणि दादा बोलले त्याप्रमाणे आमची यांनी फक्त त्या गोष्टीची व्यवस्था करावी, बाकी आम्ही आमचं सगळं बघून घेणार आहे.
परसाकडे जाण्याची
खांदा ठेचा मराठा बांधव एवढा प्रेमळ बांधव आहे, एक बांधव जवळजवळ 10 मराठ्यांच्या जेवणाची व्यवस्था करणार आहे आणि मग सगळेच मराठा आहे, त्यामुळे आम्हाला जेवणाची तिथं काही टेन्शन नाही, राहायचं टेन्शन नाही. आम्हाला टेन्शन फक्त त्या गोष्टीचं आहे, तर सरकारनं आता ते कसं करायचं का त्या आतमध्ये, त्या वेळेच्या आतमध्ये आरक्षण द्यायचं, ही सरकारची जिम्मेदारी आहे. आणि आमचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी छत्रपती अखंड महाराजाचं महाराष्ट्राचं दैवत यांची शपथ घेऊन सांगितलेलं आहे की आपण आरक्षण देणार.
महाराष्ट्राचं कुलदैवत
पण जर आता हे आता आम्हाला हवेवरती ठेवणार असेल, नाही रोखणार म्हणजे आता ते तर आपण एवढं बोलू शकत नाही.
कोण रोखतं बरं? तुम्हाला काय वाटतं, कोण रोखतं मुख्यमंत्र्यांना?
सर्व.
हा, पण हे जर कोणाच्या जर ओबीसी आणि कोणाच्या जर दबावामध्ये येऊन करत असेल तर आता मराठा शांत बसणार नाही. 24 तारखेनंतर सकल मराठा समाज मुंबईला जाणार म्हणजे जाणार, फक्त आदेश पाटलाचा आहे आता.
25 तारखेला.